नमस्कार मित्रांनो, God is everything या चॅनेलमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत. आज आपण बघणार आहोत तुलसी महात्म्य. तर चला मग सुरू करू. श्री गणेशाय नमः. गणेश गौरीचा नंदन, सिद्धी बुद्धीचा दाता पूर्ण, आधी वंदावा गजवदन, मंगलमूर्ती मोरया. मग नमू शारदा सुंदरी, बैसोनी आली हंसावरी, तेने वळली नाझी वैखरी कवित्वा लागी. मग नमू सद्गुरु माऊली, त्याने मज कृपा केली, काया माझी शीतल झाली, झाले हृदयी विज्ञान. मग नमू व्यासादिक जान, जे चौदा विद्यांचे निधान, त्यांचे केले नमन दोन्ही कर जोडून या. व्यास सांगे जनमेजया लागून, कथा एक पुण्यपावन, तुलसी देवीचे आख्यान एकचित्ते श्रवण करावे. तुलसी वृंदावन जयाचे द्वारी, धन्य धन्य तो प्राणी संसारी, तयाच्या पुण्या नाही सरी एके राया. नित्य जो तुलसीस नमस्कारी, त्यासी देखोनी यमपळे दूरी, विष्णुदूत आदर करी तया प्राणियासी. जे प्राणी तुझसी पूजा करीती, तुलसी संगे घडे श्री हरीची भक्ती, हे वार्ता आहे निश्चिती, असत्य न म्हणावे. तुलसी देवीची मंजिरी अर्पियली श्री कृष्णाचे शिरी, धन्य धन्य तो प्राणी संसारी, ऐसे वदे व्यास ऋषी. तुलसीपत्र घालिता कानी, तयाचे पातकांची होय धुनी, तो माझा भक्त म्हणे शाडंग पाणी, मज आवडी तयाची. तुलसी वृंदावनीची मृत्तिका, जो कपाळी लावी टिळका, तो भक्त माझा निका म्हणे श्रीकृष्ण. जे तुलसीला माळा प्राणी घालती गळा, मी स्वरूप सावळा आहे तेथे. ब्रह्मा विष्णू महेश तिन्ही देव तुलसीस, आतुडती सावकाश तुलसी पूजने. नित्य करी तुलसी पूजन, स्मरणे संतोष पावे श्रीकृष्ण, तेने होय सुख संपन्न, धन्य धन्य भक्त माझा.
फुकाची तुलसी पूजिती तयांच्या यमयातना तुटती, बळे घेऊनी जाती विष्णुदूत वैकुंठी. जयासी जाणे वैकुंठासी, वैकुंठ आहे तुलसीपासी, मनी विश्वासे तुलसी पूजन करावे. तुलसीस घालिती उदक, त्या प्राणियांसी कैचे दुःख, सदा सर्व काळ पार्वती सुख तुलसी पूजने. जो करी तुलसी पूजा भक्तिभावे गरुड ध्वजा, कृष्ण म्हणे केवळ भक्त माझा अतिप्रीती होय. तुलसी वृंदावन ज्याचे अंगणी, प्रातःकाळी दर्शन घडे नित्यनेमी, त्याच्या पातकांची होय धुनी, तो पुण्यप्राणी जाणावा. फुकांचे घालिती तुलसीस पाणी, यमदूत सांगती यमा लागुनी, बळे विष्णुदूत नेती वैकुंठ भुवनी त्या प्राणियासी. कुंभीपाक पडिला ओस, प्राणियास नाही दोष, बळे नेती विष्णुदास आम्हांपासुनी. जे ऐकती तुलसीचे महिमान, तयांपाशी अक्षयी नारायण, सांगे जनमेजया लागून एक राया. धूपदीप नैवेद्य आरती जे तुलसीस नित्य करीती, त्या प्राणिया पुनरावृत्ती नाही कल्पांती जाणपा. तुलसीच्या काष्ठाची करुण स्मरणी, रामनाम स्मरत नित्य नेमी, तो दरिद्री न होय प्राणी निश्चयेसी. जे तुलसीपासी सारविती, नित्य घृतदीप उजळीती, तया घरची न सरे संपत्ती, ते केवळ भक्त माझे. जे तुलसीस विनविती, मनोभावे सेवा करीती, जवळी बैसोनी प्रार्थिती, ते प्राणसखे माझे. उद्धव म्हणे शाडंग धरू, तुलसी पूजने उतरे पारू, जे तुलसीस न पूजिती अवधारू, काय विचारू तयांचा. उद्धवासी म्हणे शाडंग पाणी, जे तुलसीची निंदा करीती प्राणी, अधोगती त्या लागुनी, ते कोडे वेडे होताती. जो प्राणी तुलसीचे मोडीत आळे, त्या प्राणियांचे तोंड काळे, सदा प्राणी तो तळमळे, भाग्य नाही तयासी. जे प्राणी मोडती तुलसी वृंदावन, यम सांगे दूता लागून, कुंभीपाकी टाका नेऊन, सत्य जाण उद्धवा.
उद्धव म्हणे श्रीपती, पुरुषांची सांगितली गती, आता स्त्रियांची कैसी रीती सांगावी स्वामिया. उद्धवासी सांगे नारायण, ही कथा एक एकचित्ते करून, तुलसीदेवीचे आख्यान यथानिगुती एक पा. ज्या नारी तुलसी पूजन करीती त्या सदा सौभाग्यवती होती, पुत्रपौत्र संपत्ती होय तुलसी पूजने. तुलसीपाशी चैतन्य वनमाळी, भक्तांसी सांभाळी चंद्रमौळी. ज्या नारी भाव धरुनी प्रातःकाळी तुळसीस पूजिती, ज्या तुलसी पूजा चुकती पुढील जन्मी सौभाग्य न पावती. हा वृत्तांत सांगे श्रीपती उद्धवा लागुनिया. ज्या नारी करीती तुलसी पूजन, नित्य त्यांसी माझे ध्यान, म्या ठाव दिधला तया लागून वैकुंठासी रहावया. वैकुंठ लोकींची तुलसी सत्य मृत्यू लोकासी, पातकी उद्धरावयासी म्या आणली निश्चये. मृत्युलोकींचे जन महाअभिमानी, न ओळखती तुलसी लागोनी, म्हणून यम करी जाचनी तया प्राणियांसी. तुलसी मंदिर माहेर, तेथे मी वसे साचार, दुसरा नाही विचार, सत्य जाणगा उद्धवा. तुलसीवनींचे झाड म्हणती, ते झाड नव्हे विष्णुमूर्ती, आपण सांगे ऋषींप्रती शुक्र ऐसे सांगतसे. जो तुलसी पूजी नित्यकाळी, मी त्यांचे बाळक तो माझी माऊली, तळहाताची सावली म्या केली त्यावरी. तो तरी माझा आत्मसखा आणि मी तयाचा पाठीराखा, तो मज प्राणाहून अधिक निका तुलसी पूजने. भावे तुलसी प्रदक्षिणा करीती, ते माझे भक्त सखे निश्चिती, उद्धवा ते मज अतिप्रीती आवडती, मी त्यांचा अंकित. जो करी तुलसी पूजन, जो माझा चित्त चैतन्य, उद्धवा मी त्याचा सज्जन, सत्य सत्य जाणपा. तुलसीची आणि माझी प्रीती, तुलसी पूजन ज्या नारी करीती, चिरंजीव तयांची संतती, अखंड सौभाग्य तयांसी.
तुलसी मी अभेद्य दोन्ही, हरिकथा करीती याची नेमी, त्यांची चुकेल यमजाचनी, ते होती वैकुंठवासी. तुलसीस जे करीती प्रदक्षिणा, त्यांच्या चुकती यमयातना, बळे नेती वैकुंठ भुवना त्या प्राणियांसी. तुलसीस घालिती लोटांगण, ते माझे प्रेमळ भक्त जाण. कृष्ण म्हणे इच्छा भक्ती करून उद्धरती प्राणी. जे प्राणी तुलसीचे करीती लग्न, त्यांचे चुकेल जन्म मरण, ते जाती वैकुंठा लागून, हे असत्य न म्हणावे. व्यास सांगे जनमेजयाप्रती, जे करीती तुलसीची भक्ती, तयांसी नाही जन्ममरण अंती, चिरंजीव ते जाणावे. स्त्री पुरुष दोघे जण करीती तुलसी पूजा एकचित्ते करून, त्यांचे फिटे वांझपण, सांगे वेदव्यास ऋषी. जे प्राणी तुलसीस घालिती दंडवत, ते माझे भक्त जाणगा सत्य, त्यांचे माझे एक चित्त, म्हणे ऋषिकेशी. तुलसीस बोले जो निंद्यवचन, तो माझा वैरी प्रत्यक्ष जाण, त्यांचे हृदय घाये करीन चूर्ण, सत्य जाण उद्धवा. उणे बोले जो तुलसीस, त्याचा मी करीन निर्वंश. श्रीकृष्ण म्हणे उद्धवास, असत्य नव्हे कदाकाळी. मजसी बोलती न्यूनता, त्याची मज नाही चिंता. तुलसीस बोलती अन्यथा, ते पावती महापतन. जो करी तुलसीची पूजा, तो प्रीतीचा भक्त माझा. वैकुंठासी जावया दुजा, मार्ग नसे जाण पा. तुलसी नाव उच्चारी निशिदिनी, तो भक्त माझा शिरोमणी. त्याची या सत्वाची खाणी उद्धरली आहे. तेने षोडशोपचारे पूजा केली, ऐसे म्हणे कृष्ण माऊली. लळीवाळपणे आत्मबोली उद्धवाप्रती बोलतसे. उद्धव म्हणे देवा श्रीपती, दोन्ही कर जोडुनी करी विनंती. बरी सांगितली गती पापियाची. तुलसी कथा एकेकानी, कृष्ण म्हणे त्या लागुनी. ठाव केला वैकुंठ भुवनी त्या प्राणियासी.
फुकाचे घडे तुलसी पूजन, त्यासी प्रसन्न मी नारायण. हे देवा तुझे गुप्त देणे म्हणती उद्धवा. त्रैलोक्य असे तुलसी जवल, अठ्ठ्याऐंशी सहस्र ऋषींचा मेल, साधू संतासहित गोपाल तुलसी सन्निध. जे तुलसीस न पूजिती, अज्ञाने अभिमाना मानिती, ते मज न ओळखती, त्यांसी नरक प्राप्ती जाणपा. साक्षात वैकुंठ पाळतयांसी, नाही लटकी वटवट तैसी, जे नाही म्हणती तुलसीसी, ते मजसी नेनती. उद्धवा तू माझा आवडता भक्त, त्याहून विशेष सांगतो वृत्तांत. जो जाणे तुलसी भावार्थ, तो मला अत्यंत प्रिय कर. मी निर्गुण निराकारू, मज कैचा रे आकारू, मी जाहलो साकारू भक्तांलागी. मज कैचे रे शिखासूत्र, मज नाही कुळ गोत्र, मज कैचे इष्टमित्र, निष्कलंक मी असे. जैसी दोन प्रहरांची सावली, तैसी माया मज माझी मावली, ही खून सांगितली उद्धवा तुझ. कल्पवृक्षांची छाया, तेथे होय तृप्ती पावलिया, जैसी भक्ती माझी माझिया, जाणगा उद्धवा. मज भक्तीने गोविले, त्याच्या घरी मी दासत्व केले, धर्माघरी उच्छिष्ट काढिले भक्ती लागी. उद्धवा तो माझा भक्त सखा, आणि मी त्याचा पाठी राखा. सर्वाठाई नेटका धर्माने बांधिलिया. नित्य भक्ती धर्म ज्याचे घरी, तो माझा जाण सहकारी, मी त्याच्या जाण कैवारी, एक गा उद्धवा. उद्धव कृष्णासी काय म्हणे, माझी विनंती स्वामी ऐकणे, एक असे स्वामींसी पुसणे, ते सांगावे देवा. कवठे ठाई स्वामींचे ठिकाण, ते सांगावे आम्हा लागून, मी पुसतो बालक अज्ञान, सांगिजे स्वामी. उद्धवा एके सावधान, सांगतो माझे ठिकाण, ज्याने होय समाधान, तुझी या मनाचे. एक ठिकाण भक्तीचे हृदय कमळी, दुसरे ठिकाण तुलसी जवळी, तिसरे ठिकाण संतांचे मेळी, सत्य जाण उद्धवा. कृष्णमुखींची एकोन वार्ता, उद्धवे चरणी ठेविला माथा, धन्य धन्य तू गोपीनाथा, मजसनाथ त्वा केले. उद्धवासी सांगे नारायण, संत माझे चित्त चैतन्य, माझे सुख दुःख त्यांविन कोण जाणे. संत माझे गुरु, मी संतांचा चेला, संतांच्या भावा मी भुकेला, त्यांनी माझ्या नामाचा विस्तार केला, नाही मजला कोण जाणे. वैकुंठ लोकींची तुलसी संती आणली मृत्यू लोकांसी, तुलसी नाम सांगे जनांसी, तेच नाव माझे. उद्धवासी सांगे नारायण, तरी तू माझा भक्तजन, ऐसे ही तुलसीचे आख्यान विस्तारोनी सांगितले. ही कथा करीती जे श्रवण, त्यांचे चुकेल जन्म मरण, ते जिवंत पावती वैकुंठ भुवन, सत्य जाण उद्धवा. उद्धव म्हणे धननीळा, तुझी न कळे भावलीला, तुलसी पूजा सांगितली सकळा यथानिगुती. म्हणे नामा विष्णुदास, ही कथा ऐकती सावकाश, तेने होय पापनाश, नासती ब्रह्महत्या. हे तुलसीचे आख्यान रसाळ आहे निरूपण, संत विश्रांत मुनिजन आदरे परिसिजे. इति श्री सुरसभरित तुलसी महात्म्यं समाप्तम. श्री राधाकृष्णार्पणमस्तु. श्री लक्ष्मीनारायणार्पणमस्तु. शुभं भवतु. धन्यवाद.